नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. अशातच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेतून एका अभिनेत्रीने ब्रेक घेतल्याचं कळत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये नुकताच अर्जुनने अथर्व विचारेला कोर्टासमोर आणल्याने साक्षीचं सत्य सर्वांसमोर उघड झालंय. त्यामुळे कोर्टाने साक्षीला पुढील काही महिने कारावासाची शिक्षा सुनावली आहे आणि म्हणूनच आता या मालिकेमध्ये साक्षी हे पात्र आपल्याला यापुढे दिसणार नाहीये. कारण साक्षी साकारत असलेली अभिनेत्री केतकी विलास हिने आता या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. मात्र लवकरच ती म्हणजे मालिकेतील साक्षी ही पुन्हा एकदा एका नव्या रूपात एंट्री घेण्याची शक्यता आहे. मात्र पुढील काही एपिसोड ती आपल्याला या मालिकेमध्ये दिसणार नाही. त्यामुळे आता साक्षीनंतर प्रियाचं सत्य उघड करा, तिचा अभिनय बघून आम्हाला कंटाळा आलाय, तिला देखील मालिकेतून काही दिवसांसाठी ब्रेक द्या अशी मागणी प्रेक्षक करताना दिसत आहेत. तर साक्षीला आता कारावासाची शिक्षा झाल्याने ती या मालिकेत पुढे दिसणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.